या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. आईशी जशी नाळ जोडलेली असते ना तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. या मातीची किंमत आहे कारण मी शेतकरी आहे याची मला लाज नाही वाटत, अभिमान आहे शेतकरी असल्याचा. हा डायलॉग आहे नवरदेव बीएससी ऍग्री या मराठी सिनेमातला. आजच्या काळात मुलीकडच्या मंडळींचा शेती करणाऱ्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा एकंदरीतच समाजाचा शेती करणाऱ्या मुलांकडे असणारा दृष्टिकोन त्यात दाखवण्याचा प्रयत्न केलाय. बीएससी ऍग्री झालेला राजवर्धन आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करून आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सुद्धा नवीन शेतीचे प्रयोग करायला मदत करत त्यांनाही आधुनिक शेतीसोबत जोडण्याचं काम करतो आणि मुलीकडच्या मंडळींचा शेती करणाऱ्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून लावतो. अशीच एक गोष्ट साताऱ्यामध्ये सुद्धा घडली. एका छोट्या गावातून येणारा आणि बीएससी ऍग्री झालेल्या एका तरुणाने आपल्या मेहनत, जिद्द व चिकाटीने समाजाचा शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत स्वतःबरोबरच इतर शेतकऱ्यांना सुद्धा सक्षम करण्याचं काम केले. लोकांनी फेकून दिलेल्या कोरफडीची लागवड आपल्या शेतीत करत 3500 रुपयांपासून सुरू केलेल्या व्यवसायाला आज 350 कोटींवर नेऊन ठेवलंय. नक्की या शेतकऱ्याचा प्रवास कसा आहे, त्याचा संघर्ष नेमका काय आहे आणि त्याने फेकून दिलेल्या रोपांमधून करोडो रुपयांची कंपनी कशी उभारली तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त जिल्ह्यांपैकी एक जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा आणि ह्याच सातारा जिल्ह्यातील पाडळी या गावात राहणारा ऋषिकेश जयसिंग धाने नावाचा तरुण. घरात 18 विश्व दारिद्र्य, 8 एकर कोरडवाहू जमीन, शिक्षणासाठी सुद्धा जेमतेम पैसे आणि 10वी पर्यंत चप्पल घ्यायला सुद्धा पैसे नसणाऱ्या ऋषिकेशचा वर्षाला 350 कोटी रुपये टर्नओव्हर असणारी कंपनी उभारण्यापर्यंतचा प्रवास कसा होता ते पाहू. 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ऋषिकेशने बीएससी ॲग्री ही डिग्री पूर्ण केली. पोटापुरतं उत्पन्न देणाऱ्या शेतीवर अवलंबून न राहता आपण शेतीबरोबरच काहीतरी नोकरी सुद्धा करावी असा विचार ऋषिकेशने केला आणि एका मार्केटिंग कंपनीमध्ये तो काम करू लागला. दिवसभर मेहनत करत कंपनीला सेल देऊन सुद्धा कंपनी आपल्या मेहनतीला पाहिजे त्या प्रमाणात किंमत देत नाही हे बघून 4 महिन्यानंतर ऋषिकेशने ती नोकरी सोडून दिली. नोकरी सोडून देत असताना घरच्यांना या गोष्टीसाठी तयार करणं ऋषिकेशला कठीण गेलं, पण तरी घरच्यांनी त्याच्या निर्णयात होकार देत त्याला समर्थन दिलं. नोकरी सोडून दिल्यानंतर ऋषिकेशने आपल्या शेतात शेवग्याचे रोप तयार करायला सुरुवात केली. रोप तयार झाल्यानंतर त्याने ती विकायला आपल्या गावात म्हणजेच पाडळीला नेली, पण गावातल्या लोकांनी त्याला एकाही रोपाबद्दल विचारलं नाही आणि त्या दिवशी त्याचं एकही रोप विकल्या गेलं नाही. या गोष्टीमुळे ऋषिकेश प्रचंड तणावात गेला. त्याला नोकरी सोडून देण्याचा निर्णय चुकीचा वाटायला लागला, पण तरी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठत त्याने नागठाण या मोठ्या गावात जात तिथे रोपांचं दुकान लावलं. हळूहळू लोक येत गेले आणि रोप हळूहळू विकायला लागले. रोप घेणारे लोक जेव्हा यायचे तेव्हा 10 रोप घेणारा असो किंवा एक रोप घेणारा असो, सगळ्यांना ऋषिकेश त्याच तळमळीने रोप लावण्याची प्रक्रिया, झाडाची निगा राखण्याची प्रक्रिया समजावून सांगायचा.
त्यामुळे लोकांना त्याचा तो स्वभाव फार आवडला. हळूहळू त्याला चांगला प्रतिसाद मिळत गेला. शेवग्याची रोप घ्यायला येणारे लोक ऋषिकेशला इतर रोपांबद्दल सुद्धा विचारपूस करायला लागले. तेव्हा ऋषिकेशने विचार केला की आपण आता आंब्याचे रोप सुद्धा विकायला सुरुवात करावी. त्यासाठी तो एका शासकीय नर्सरीत गेला आणि तिथे त्याने आपल्यासाठी रोप मागितली. तेव्हा तिथल्या एका कर्मचाऱ्याने त्याला सांगितलं की इथली रोप विकण्यासाठी नसतात. पण जेव्हा ऋषिकेश बाहेर आला तेव्हा बाहेर आल्यानंतर त्याच नर्सरीत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याने त्याला सल्ला दिला की पलीकडच्या बाजूने मोकळ्या जागेत पावसामुळे भरपूर नवीन रोपं उगवलेली आहेत, तुझ्याकडे रोपं विकत घ्यायला पैसे नाहीयेत तर तू तिथे जाऊन रोपं घेऊ शकतो. ऋषिकेशला त्याचं म्हणणं पटलं, तो लगेच त्या ठिकाणी गेला. तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंब्याची रोपं पाहून ऋषिकेश हरवून गेला. त्याने ती सगळी रोपं आणली, हळूहळू ती वाढवली आणि ती पण विकायला आणली. शेवग्यापासून किंवा शेवग्याच्या रोपापासून केलेली सुरुवात आज अनेक वेगवेगळ्या रोपांपर्यंत येऊन पोहोचली होती. त्याने त्याच्या शेतात एक प्रयोगशाळा उभारली, हाताखाली कामाला माणसं लावली आणि त्याच्या रोपवाटिकेचा उद्योग हळूहळू फुलू लागला. पण ऋषिकेशच्या जीवनाला कलाटणी आणणारा क्षण, ज्यामुळे त्याला आज एवढ्या मोठ्या प्रमाणात ओळख मिळाली, तो अजून यायचाच होता. 2008च्या आधी ऋषिकेशच्या गावात काही व्यापारी आले आणि त्यांनी गावातल्या शेतकऱ्यांना कोरफडीची शेती करायला सांगितलं. 2 वर्षात तुमच्याकडे या कोरफडीच्या माध्यमातून पैसाच पैसा असेल असे वेगवेगळे दावे करून त्यांना कोरफडीचं बी विकलं. पण जसं जसं कोरफड मोठी होत गेली आणि कोरफड विकण्यासाठी तयार झाली, त्या अगोदरच तो व्यापारी गावातून पळून गेला. सगळे शेतकरी हताश झाले. पुढची प्रक्रिया काय असते ते कुणालाच माहीत नव्हतं. त्यानंतर कोरफड विकायची कशी याबद्दलचं काहीच ज्ञान नसलेल्या शेतकऱ्यांनी समोर दुसरं काहीच दिसत नसताना कोरफड लावलेल्या शेतीला साफ करायला सुरुवात केली. पण ऋषिकेशला या कोरफडीबद्दल किंवा कोरफडीचे काही सकारात्मक फायदे माहीत होते. त्याने शेतकऱ्यांनी फेकून दिलेली कोरफडीचे 3000 रोपं आपल्या शेतात आणून शेवगा, आवळा या रोपांच्या मध्ये लावली. ती रोप लावल्यानंतर ऋषिकेशच्या सासरवाडीतल्या लोकांनी त्याला खुळ्यात काढलं. कोरफडीचं पीक हे दुःख देत असतं असं ते म्हणत होते, कारण कोरफडीला काटे असतात. पण ऋषिकेशने त्यांचं बोलणं मनावर न घेता काम सुरूच ठेवलं. मार्केटिंग बद्दलची माहिती असल्याने ऋषिकेशने व्यापाऱ्यांशी संपर्क केला आणि माझ्याकडे कोरफड, कोरफडीचा रस, कोरफडीची पाने उपलब्ध आहेत आणि मी ती तुम्हाला सातत्याने पुरवू शकतो असं सांगितलं. ज्यांना ह्या कोरफडीची गरज होती त्या लोकांनी ऋषिकेशला प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात कोरफडीची मागणी केली. ऋषिकेशने सुद्धा त्यांची मागणी पूर्ण केली. 2013 मध्ये ऋषिकेशने मार्केटिंग करत असताना ओळख झालेल्या मित्रांना सुद्धा या कोरफडीच्या मार्केटिंगसाठी तयार केलं आणि त्याचा व्यवसाय वाढायला सुरुवात झाली. त्याने कित्येक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. सोबतच तो आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक शेतीबद्दल आणि कोरफडीच्या उत्पादनाबद्दल आणि मार्केटिंगबद्दल मोफत मार्गदर्शन करतो. आपल्यासारखे अनेक तरुण घडावे यासाठी ऋषिकेश आजही धडपडत असतो.
काटे असणाऱ्या कोरफडीने तुमच्या घरात दुःख येईल असं म्हणणाऱ्या लोकांना चुकीचं ठरवत आज त्याच कोरफडीच्या जोरावर ऋषिकेशने त्याच्या गावात स्वतःचं 2 मजली घर बांधले, एक फॉर्च्युनर गाडी विकत घेतली. एकंदरीतच काय तर एकेकाळी चप्पल घ्यायला पैसे नसणाऱ्या ऋषिकेशचं राहणीमान बऱ्याच प्रमाणात सुधारलंय. फक्त स्वतःचंच राहणीमान ऋषिकेशनं सुधारलं नाही तर परिसरातल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा आधुनिक शेतीच्या मार्गाला लावत त्यांच्या राहणीमानात सुद्धा बदल ऋषिकेशने घडवून आणले. ऋषिकेशच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आणि संघर्षाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.